पुण्यातल्या बावधनमध्ये हेलिकॉप्टरचा अपघात झालाय. दाट धुक्यामुळे हेलिकॉप्टर कोसळल्याची शक्यता वर्तवण्यात येते आणि Zee 24 तासकडे ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहता या अपघाताची. हे हेलिकॉप्टर कोसळलेलं आहे आणि हेलिपॅडवरून नुकतंच उड्डाण केलं आणि हे हेलिकॉप्टर कोसळलंय, अपघात झाला हेलिकॉप्टरचा आणि हेलिकॉप्टरमधल्या तिघांचा मृत्यू झाल्याची भीती यामध्ये व्यक्त करण्यात येते. आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे या सर्व घडामोडीवर लक्ष ठेवून आपण थेट जाऊया अरुणकडे, आणखी तपशील जाणून घेऊया. अरुण, आज सकाळच्या दरम्यान हा हेलिकॉप्टरचा अपघात झाला बावधन परिसरात, काय नेमके या संदर्भातले तपशील आहेत?
सकाळी साधारणपणे 6:45च्या दरम्यान हा अपघात झालेला आहे. पुणे शहर आणि परिसरामध्ये सकाळपासूनच दाट धुकं होतं आणि या धुक्यामध्ये हे हेलिकॉप्टर अडकलं, त्यामुळे हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती आहे. पुण्यातल्या ऑक्सफर्ड हेलिपॅडवरून, म्हणजे ऑक्सफर्ड गोल्फ क्लब नावाचा गोल्फ क्लब आहे, मोठा परिसर आहे, हा बावधन परिसरामध्ये आहे, तिथनं हेलिकॉप्टरने उड्डाण केलं होतं. हेलिकॉप्टरमध्ये 3 प्रवासी होते अशी माहिती आहे. हे सगळे mumbai च्या दिशेनं रवाना झाले होते आणि mumbai ला उड्डाण केलं असतानाच, म्हणजे mumbai ला जाण्यासाठी उड्डाण केलं असताना पुढच्या काही मिनिटांमध्ये त्यांचं हेलिकॉप्टर हे दुर्घटनाग्रस्त झालं. ऑक्सफर्ड हे हेलिपॅड ते नवळेचा परिसर म्हणजे हिंजवडीचा परिसर, तिथे मध्ये एका दरीमध्ये हेलिकॉप्टर कोसळल्याची स्थानिकांनी माहिती दिली आहे आणि त्यामध्ये तिघांचा मृत्यू झाल्याची देखील माहिती मिळत आहे.
ठीक अरुण, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. वेळोवेळी आपल्याकडून अपडेट जाणून घेत राहू. बावधनमध्ये हेलिकॉप्टरचा हा अपघात झालेला आहे. सकाळी 6:45च्या दरम्यान दाट धुक्यामुळे हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती कळतेय. यामध्ये तिघांचा मृत्यू झाल्याची माहिती कळतेय. आणखी अपडेट आपण वेळोवेळी जाणून घेत राहणार आहोत.
Zee 24 taas.